हाय फ्रेंड्स, Rupali Pakkalaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे veg manchurian. तर तेही घरी कार्यक्रम होता, तर पाव आणलेले होते एक्स्ट्राचे, तर ते पाव मी सुकवून घेतलेले होते. तर त्या पावापासून आपण आज veg manchurian बघणार आहोत. तर त्यासाठी मी भाज्या चॉप करून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवते मी कोणकोणत्या भाज्या घेतलेल्या आहेत. आणि हे बघा, हे पाव सुकवून आपल्याला आता हे मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. हे वाळवून घेतलेले आहेत उन्हात मी पाव. तर आता आपण कुटून घेणार आहोत मिक्सरवर हे. तर याची पावडर बनवून घ्यायची. हे बघा, मस्त अशी पावडर बनवून घेतली, बघू शकताय. आणि आपण एका मेजरमेंटच्या कपनुसार भाज्या वगैरे मोजून घेणार आहोत. तर हा कोबी मी खिसून घेतलेला आहे खिसणीने, मोठ्या खिसणीच्या साहाय्याने, कारण मोठ्या खिसणीने खिसला म्हणजे पाणी पण सुटत नाही जास्त. आणि गाजर आणि शिमला मिरची घेतलेली आहे. तर आता आपण मोजून घेऊयात मेजरमेंटच्या कपाने. तर 1 कप कोबी झालेला आहे, बघू शकताय. 1 कप असा कोबी घेतला आहे मी. आणि गाजर आणि शिमला मिरची मिळून 1 कप होती, बघू शकताय. म्हणजे असं 2 कप मी भाज्या घेतलेल्या आहेत. 2 कप भाज्या घेतलेल्या आहेत आपण. आता यानुसारच आपण हे थोडक्यात मी ही पावाचं ब्रेड क्रम्स केलेलं आहे. ते ब्रेड क्रम्स मी मोजून घेणार आहे. बरोबर 1 कप घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, 1 कप मी या भाज्यामध्ये ब्रेड क्रम्स घालून घेतलं पावाचं. आणि आता त्याच कपाने अर्धा कप मैदा घेणार आहे बाइंडिंगसाठी. तर अर्धा कप मैदा घेतलाय मी. आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. मस्त क्रंची आपले manchurian होतात कॉर्नफ्लॉवरने. आणि हा हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, हिरवी मिरची कुटून. तर लसूण घेतलेला आहे चॉप करून बारीक. आलं घेतलेलं आहे, थोडंसं टेचून आलं घेतले. आता आपण सोया सॉस घालतोय, 1 ते 1.5 चमचा सोया सॉस घातलाय मी, बघू शकताय. मीठ घालायचं चवीनुसार, थोडंसंच घालायचं मीठ, कारण सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊन आपण मीठ घालू शकता. आणि आता पाण्याने छान मळून घ्यायचं हे पीठ. थोडं थोडं करत पाणी घालून छान असा गोळा मळून घ्यायचा, बघू शकताय.
फार घट्टही नाही, फार पातळही नाही, असा गोळा मळायचा. बघू शकताय मस्त आपल्याला अशा गोळ्या बनवता येतील इतपत छान बॉल्स बनवायचे. आता तेल गरम करत ठेवते मी कढईमध्ये आणि manchurian चे बॉल बनवून घेतलेत सर्व. आता आपण तेल चांगलं गरम झाले का बघून मस्त असे गोळे तळून घेऊयात आपण manchurian चे. बघू शकताय मस्त असे manchurian तळून घेऊयात. manchurian आपले छान तळून झालेले आहेत, काढून घेते मी. मस्त कुरकुरीत असे manchurian तळून घेतलेले आहेत. हे बघा, बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. एका कढईमध्ये मी तेल घालते थोडंसं. मस्त तेल सगळीकडे पसरून घ्यायचं, म्हणजे आपल्या भाज्या चिटकणार नाहीत. बारीक चिरलेला लसूण, आलं आणि कांदा आपण तेलामध्ये घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, कारण आपल्याला कडक तेलामध्ये हे सर्व तळून घ्यायचं आहे, नाहीतर आपल्या भाज्या अशा कुरकुरीत होणार नाहीत, त्या शिजल्या जातील. तर आपल्याला असे क्रंची भाज्या ठेवायच्यात. तर मस्त असा तेलावर कांदा परतून घ्यायचा. मस्त कांदा परतून घेतला तेलावरती. आता मी गाजर आणि शिमला मिरची घालते यामध्ये, ते छान तेलावरती परतून घेऊयात आपण. भाज्या छान परतल्या गेल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि थोडं पाणी या भाज्यांवरती घालायचं आहे. बघू शकताय तुम्ही.
हा सोया सॉस घेतला आहे 1 टेबलस्पून. सोया सॉस घालते मी 1 टेबलस्पून. हे व्हिनेगर घेतलेलं आहे अर्धा टेबलस्पून. आणि हे रेड चिली सॉस आहे हा, तोही घालते मी यामध्ये. आता हे पाणी जे काढून घेतलेलं होतं त्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालून छान स्लरी बनवून घ्यायची आपल्याला. कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवली की ती ही स्लरी आपल्याला या सॉसमध्ये घालून घ्यायची. याने आपल्या manchurian ला छान थिकनेस येतो. थोडंसं मीठ घातलं आणि ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातली, बघू शकताय. आता हे manchurian चे बॉल्स जे तळून घेतले होते ते घालून घेते मी यामध्ये. मस्त परतून घेऊयात आपण. मस्त असं manchurian आपलं तयार होतंय. कसं वाटलं manchurian चा व्हिडिओ? युनिक थोडासा ब्रेड क्रम्स वापरून केलेलं manchurian कसं वाटलं तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा.
सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते manchurian.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupali Pakkalaला आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर manchurian बघितल्याबद्दल खूप खूप thank you. या manchurian खायला मस्त असं हॉटेल स्टाईल manchurian आपलं तयार आहे, अगदी झटपट. तुम्हीही नक्की असंच करून बघा.